कसा बळी पडतो आणि फसतो त्याचं एक सुंदरसं चित्रण मंगेश पाडगावकर आपल्या या नाटक फसते या कवितेमध्ये करतात. भाजलेल्या वांग्याचे भरीत स्वयंपाकघरात आई होती करीत. लंगडत लंगडत मी तिथे गेलो, रडत म्हणालो, आई मी मेलो. माझ्याकडे बघून आई हसली, मला वाटले बहुतेक फसली. मी म्हणालो थुंकी दाबून ओठात, आई माझ्या कळे येते पोटात. उठल्यापासून गेलो पाच वेळा, तरीसुद्धा थांबल्या नाहीत कळा. फारच म्हणजे फारच दुखते डोके, जसे डोक्यात हातोड्याचे ठोके. चक्कर येते, सुजला आहे गळा, आज वर्गात दिसणार नाही फळा. चालवत नाही असा पायात ठणका, मोडला वाटतं पाठीचा या मणका. आईने सगळं ऐकून घेतले. आई म्हणाली, अरे रे, फार वाईट झालं. एक मात्र तुझ्या कसं लक्षात नाही आलं? आज आहे रविवार, आज नाही शाळा. सोमवारचं नाटक चुकून आज केलंस बाळा. कळा थांबण्यासाठी थोडं कडू औषध देते, भरीत करून झालं की तुझा अभ्यास घेते. धन्यवाद.